नमस्कार, आपण पाहतात Awaj jantechanews Parbhani. तर इथं आपण काही लोकांशी संपर्क साधत आहोत. त्यांना काही मतदाना व्यतिरिक्त अजून काही प्रश्न आहेत. विजय झाला इथं राजेशदादा विटेकर यांचा, त्यांच्याबद्दल असो, असे मोजके प्रश्न यांच्याशी विचारणार आहोत. पाहू त्यांचं काय मत आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव मिलिंद केशवराव मनेरे.
बरं, काय करता?
तर मी प्रायव्हेट बँकेमध्ये जॉब करतो.
प्रायव्हेट बँकेत जॉब. बरं, महागाईबद्दल काय मत आहे तुमचं?
महागाईबद्दल माझं मत आहे व देशामध्ये जी महागाई वाढलेली आहे त्या संदर्भात रोजगार बी नाही. रोजगार नसल्यामुळं लोकांनी जगायचं कसं हा मोठा प्रश्न आहे आपल्या समोर.
हा हा
आणि महागाई कमी झाली पाहिजे. आणि महागाई
म्हणजे तुमचं म्हणणं असं पाहिजे, महागाई पण कमी झाली पण बेरोजगारी सुद्धा यांनी काहीतरी विषय काढला पाहिजे असंच ना?
बिलकुल बिलकुल. ज्या 2 करोड नोकऱ्या देणार होतं गव्हर्नमेंट, त्यांनी अजून नोकऱ्या तर दिल्याच नाहीत, परंतु लॉकडाऊन मध्ये बरेचसे जॉब गेलेले आहेत लोकांचे, त्यामुळे देखील बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं, असं ऐकण्यात आहे की तुमच्या मतदारसंघामध्ये खूप अटीतटी लढत झाली खरी, पण याच स्पष्ट विजय राजेश.
आपल्या जे सरकार निवडायचं आहे ते सरकार आपण निवडू शकाय ना ईव्हीएम मशीनमुळे. ईव्हीएम मशीन हे बरं, कुठलीही टेक्नॉलॉजी घ्या, आज आपण इथून यान कंट्रोल करणार चंद्रावरचं, तर मशीन कंट्रोल करू शकणार नाहीत का? टेक्नॉलॉजी आहे ही तुम्हाला हॅक करता येते. बरं, सुप्रीम कोर्टातून आणा ना तुम्ही हॅक होत नाही म्हणून. सुप्रीम कोर्ट सुद्धा मान्य करते की हॅक होते.
बरं, आता महायुतीचं सरकार स्थापन होणार आहे, ठरलेलं आहे. जरांगे पाटील वारंवार उपोषणाला बसतायत आणि इथं दिसतोय, काय म्हणणं तुमचं?
नाही, मराठा समाजाला आरक्षण भेटायलाच पाहिजे, ते संविधानिक मागणी आहे त्यांचे आणि या गोष्टीचं मी समर्थन करतो जरांगे पाटलांच्या मागणीचं.
हम्म. हम्म.
आता काय आहे ते सरकारवर अवलंबून आहे. कारण जर मराठा समाजाला आरक्षण मिळवायचा एकच मार्ग आहे ते म्हणजे जन आंदोलन करणे आणि ईव्हीएमचा बंदोबस्त करणे.
बरोबर. बरं, तसे मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे, तुम्हाला काय वाटतं कोण मुख्यमंत्री पदासाठी चेहरा निवडला जाईल?
माझ्या मते तर ओबीसीचा चेहरा निवडायला पाहिजे, कारण आजपर्यंत ओबीसीचा मुख्यमंत्री झालेला नाही. आणि
काय वाटतं, चालू राहील का मला लाडकी बहीण योजना?
लाडक्या बहिणीची योजना खरी आहे, पण तेलाचे बी भाव बघितले असेल तुम्ही, किती ना झाले तेलाचे भाव?
हो. हम्म, हम्म.
मग एकीकडे द्यायचं कमी आणि घ्यायचं जास्त, हेच सरकारचं धोरण चालू आहे ना.
बरं.
तर लाडक्या बहिणी तुम्ही नोकऱ्या द्या ना, त्यांना पैसे देण्यापेक्षा त्यांना बिझनेससाठी त्यांना सहकार्य करा, तुम्ही रोजगार उपलब्ध करून द्या.
हा.
मग त्याची गरज नाही ना, तुम्ही रोजगार देणार लोकांना आणि लाडक्या बहिणीचे पैसे देणार तुम्ही.
हम्म.
याच्यावरून लक्षात येतं की सरकार हे कुठंतरी जनतेला मूर्ख बनवण्याचं काम करत आहे रोजगार न देता.
हा. म्हणजे ठीक आहे, धन्यवाद.
साहेबराव लिखणे.
बरं, काय करता?
शेती करता. शेतीच्या मालाला हमी भाव आहेत का?
नाही, हमी भावच नाही शेतीच्या मालाला.
नाही. इकडून तुमच्या मतदारसंघात निवडून आले राजूदादा विटेकर, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
आल्याबद्दल त्याचं एक अभिनंदन आल्याबद्दल. पण आमच्या शेतकऱ्याच्या काहीतरी भावना असेल ते यांनी ते सॉल्व्ह करावं असं आमचं मत आहे.
नाही, हा, शेतकऱ्याच्या भावना यांनी सरकारनं ओळखून घ्यायला पाहिजे असं यांचं मत आहे.
हो.
बरं. लाडकी बहीण योजनेबद्दल तुमचं काय मत आहे?
लाडकी बहीण देऊनच फायदा नाही त्याचा काही.
देऊन फायदा नाही का?
फायदा नाही. शेतकऱ्याच्या हाताला म्हणजे मजुराला हाताला कामच नाही तर तो स्वावलंबी बनणार.
आता सोयाबीनचे आणि कापसाचे भाव काय आहेत?
काय 39-40 सोयाबीनचा भाव आहे.
असं.
आणि कापसाचा काय 6,500 ते 7,000 रुपये.
मागील 5 वर्षात भाव काय होते?
मागील 5 वर्षात जवळजवळ
जेव्हा उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री त्यावेळेस का भाव काय?
1100 ते 11,000 ते 12,000 सोयाबीनचा भाव होता.
चांगला भाव होता.
भाव चांगला होता.
बर, धन्यवाद.